नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यामध्ये शिवडी या गावी आलो असून आपण निखिल भाऊ क्षीरसागर यांच्या दोडक्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि निखिल भाऊंनी असं सुंदर प्रकारचं प्लॉटचं नियोजन केलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक नेमाशक्ती म्हणून एक प्रॉडक्ट वापरलेलं आहे आणि त्याचा वापर कसा झाला आणि त्याचे रिझल्ट कसे आले आपण सविस्तर निखिल भाऊकडून ऐकूया.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सर, मोबाईल नंबर, गावाचं नाव?
माझे माझे नाव निखिल भगीरथ क्षीरसागर, राहणार शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8208737206.
नेमाशक्ती लागवड केल्यानंतर किती दिवशी वापरलं तुम्ही?
आपण लागवड केल्यानंतर 15व्या दिवशी नेमाशक्ती हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे.
तुम्ही ड्रिचिंग केली का?
नाही, लिक्विडच दिलेलं आहे डायरेक्ट ड्रीपमधून दिले.
ड्रीपमधून दिलं आहे.
हो हो.
अच्छा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिची आजपर्यंत रिझल्ट कशी काय वाटली?
आजपर्यंत रिझल्ट म्हणजे सुरुवातीला प्लॉट लावल्यानंतर कुठे म्हणजे नागाळी आत्तापर्यंत कुठं नागाळी विषयसुद्धा नाही. तुम्ही बघू शकता पानावरनं.
नेमाशक्ती वापरल्यानंतर इतर कीटकनाशकांचा खर्च तुमचा किती कमी झाला?
इतर कीटकनाशकांचा खर्च म्हणायला झालं तर आपण आता आजच्या दिवशी हा प्लॉट आपला 23 दिवसांचा आहे, तर 23 दिवसांमध्ये फक्त एकच कीटकनाशकाचा स्प्रे केला आहे.
23 दिवसामध्ये एकच कीटकनाशकचा स्प्रे केला,
एकच एकच, बस बस बस. नाहीतर इतर आता मी सांगतो, हे जर प्रॉडक्ट वापरले नसतं तर एक 23 दिवसांमध्ये एक 4-5 स्प्रे तर हमखास कीटकनाशकचे झाले असते. थ्रिप्ससाठी झालं, पांढरी माशी झालं, तर ते कुठं ते प्रादुर्भाव वाटतच नाही, त्याच्यामुळे स्प्रे मारायचीच वेळ नाही.
म्हणजे नेमाशक्तीमुळं तुमचे कीटकनाशकांची स्प्रे 4 ते 5 स्प्रे वाचले.
हो हो, नक्कीच.
नेमाशक्ती वापरून तुम्ही खुश आहात?
हो, 100% खुश आहे.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
अतिशय छान प्रॉडक्ट आहे, प्रत्येक शेतकऱ्याने याचा वापर केला पाहिजे. ते आपले जे इतर जो खर्च आहे कीटकनाशकांचा, फक्त कीटकनाशकच नाही म्हणता येणार, त्याच वेळेस आपल्याला ट्रॅक्टरसाठी डिझेलचा पण खर्च याच्यातून वाचणार आहे. अतिशय छान प्रॉडक्ट आहे, त्याचा प्रत्येक शेतकऱ्याने वापर केला पाहिजे.
स्प्रेमध्ये कसं नियोजन करणार आहे तुम्ही, शेतकऱ्यांना कसं सांगणार?
स्प्रेमध्ये आपलं नियोजन याचं आपण दर पौर्णिमा आणि अमावस्येला करण्याचा आपला विचार आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, जर एकदा सॉईलमध्ये एका एकरासाठी 1 किलो नेमाशक्ती गेलं आणि पौर्णिमा आणि आमुष्याला महिन्यात जर नेमाशक्तीचे 2 स्प्रे गेले तर इतर कीटकनाशकांच्या तुलनेमध्ये तुमचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात वाचणार आहे आणि तुम्हाला रिझल्ट तुम्ही बघू शकता. एकदा निखिल भाऊंच्या प्लॉटला दोडक्याच्या अवश्य भेट द्या. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.